लेकरांना पोलिसांनी उचललंय. का उचललंय? लेकरं न्याय मागतायत म्हणून. विश्राम बागवाडा पोलीस स्टेशन, पुण्यातील पोलीस स्टेशनने लेकरांना उचलून पोलीस स्टेशनमध्ये डांबलंय. त्याचं कारण फक्त एकच आहे, ते म्हणजे हे लेकरं न्याय मागतायत या नाजायज सरकारने केलेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये. मागचे सहा महिने झालं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या दरवाजाचे उंबरे झिजवून ही लेकरं घळाटली. काल भेट घेतली, आज भेट घेण्यासाठी सांगवीमध्ये गेली, भेट नाकारली. लेकरं आंदोलन करण्यासाठी परवानगी मागतायत पोलीस स्टेशनला, पोलीस स्टेशन परवानगी देत नाही. लेकरं जमा झाल्यानंतर पोलिसांनी या लेकरांना उचललं, पिंजऱ्याच्या गाड्यांमध्ये भरलं आणि पोलीस स्टेशनला डांबून ठेवलंय. महाराष्ट्रातील तमाम त्या विद्यार्थ्याला माझी विनंती आहे, तुम्ही काहीही करत असा, काहीही, आज जर आज जर तुम्ही हे आंदोलन असंच जर सोडून दिलं तर विद्यार्थ्यांवरती रोज अन्याय होत राहणार. हे मुर्दार सरकार कायमस्वरूपी आपल्यावर अन्यायच करत राहणार. तुम्हाला यावं लागणार आहे. या लेकरांना डांबून ठेवायची हिंमतच कशी झाली या सरकारची? अरे लोकशाहीच आहे ना, लोकशाहीमध्येच न्याय मागतोय ना आम्ही. तुम्ही केलेला अन्याय दूर करण्यासाठी तुमच्या दरवाजाचे उंबरे झिजवले तरी तुम्ही न्याय देऊ शकला नाहीत. उद्या परवा परीक्षा आली, लेकरांचं भवितव्य धोक्यात आहे आणि त्याच लेकरांना तुम्ही उचलून पोलीस स्टेशनमध्ये डांबत असाल तर याद राखा, हा महाराष्ट्र आहे आणि हा देश लोकशाहीवर चालतो. एक गोष्ट लक्षात घ्या, माझी विश्राम बागवाडा पोलीस स्टेशनला विनंती आहे, तुम्ही बळाचा वापर करून लेकरांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करू नका. हे जनआंदोलन एवढं मोठं करू, एवढं मोठं करू की तुम्हाला तुम्हाला आम्ही न्याय घेतल्याशिवाय सोडणार नाही. एक गोष्ट लक्षात घ्या लेकरांनो, जमा व्हा. पुण्यामध्ये पाहिजे तेवढं काहीही असू द्या, पाहिजे तेवढं तयार राहा. आणि विद्यार्थ्यांनो, हा फक्त एम पी एस सी करणाऱ्यांवरचाच अन्याय नाहीये, आज प्रत्येक विद्यार्थ्यावर अन्याय होतोय. त्याच्या विरोधात आपल्याला आवाज उठवावा लागेल, त्याच्यासाठी एक यावं लागतंय. विश्राम बागवाडा पोलीस स्टेशनने ज्या लेकरांना डांबून ठेवलंय त्यांना लवकर सोडा. आणि दुसरी गोष्ट, न्याय मागण्यासाठी आता इन्कलाबचा लढा लढावाच लागेल.